हे काही योग्य नाही आहे आता खरं म्हणजे एक गोष्ट कालपासनं या सभागृहात होती आहे ती म्हणजे हनी ट्रॅप कोणता हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही नाना भाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे नाना भाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब बर आमच्याकडे बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना हनी आहे ना ट्रॅप आहे नाना भाऊ असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे पण माहोल असा क्रिएट होतोय आजी माझी मंत्री आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले इकडे आजी मंत्री आहे इकडे माझी मंत्री आहे हे आजी मंत्री आहे का माझी मंत्री आहे कोण फसलाय हनी ट्रॅप मध्ये कुठल्याही आजी माझी मंत्र्याच्या हनी ट्रॅपच या ठिकाणी तक्रारही नाही पुरावेही नाही अशी घटनाही समोर आलेली नाही आणि हनीट्रॅपच्या संदर्भात हनीट्रॅप नाहीच पण अशा संदर्भातली एक तक्रार या ठिकाणी आली होती नाशिकच्या संदर्भात एका महिलेनी तक्रार केली आणि त्यानंतर त्यांनी ती तक्रार परतही घेतली एका उपजिल्हाधिकाऱ्याच्या संदर्भात अशा प्रकारची तक्रार होती आणि आपण म्हणजे आता मला काही राजकीय पॉलिटिसाईज करायचं नाही पण आपण सातत्याने व्यक्तीचा हॉटेलचा हॉटेल मालकाचा उल्लेख करताय ती व्यक्ती काँग्रेसचा अध्यक्ष आहे काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे हा नाही नाही पहिले त्याच्यावर इलेक्शन लढले आहे इलेक्शन आहे बा नाही नाही हे पंजाब पण नाना भाऊ मी जाऊ द्या मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की अशा प्रकारे सभागृहाचा वेळ घालवणे सभागृह सोडून जाणे सभागृहाचा सभात्याग करणे नीट पुरावे आणायचे जोरदार मांडायचे सत्तारूढ पक्षाला सत्तारूढ पक्षाला बोलती बंद करून टाकायचे सत्तारूढ पक्षाचे पण जे नाहीच म्हणजे काय म्हणतात ते काय साप म्हणून म्हणून काय धुपटणे असं काहीतरी म्हणतात ना मला असं वाटतं की ठीक आहे हो रिप्लाय हो बसून बोलू नका राहायची परवानगी दिली नाहीये बसा आणि वडेट्टीवार साहेब आपल्याला सांगतो महाराष्ट्र यादी सुसंस्कृतच होता तो आजही आहे त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाहीये फक्त विष जे पेरतायत ना त्यांनी थोडं लगाम लावण्याची आवश्यकता आहे बाकी महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा काही इकडे तिकडे जात नाही आता